बघा, ताशी 54 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे 600 मीटर लांबीच्या पुलास 60 सेकंदात ओलांडते. तीच रेल्वे पुढे एका बोगद्यास 80 सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रथमतः रेल्वेची लांबी काढू. सूत्र आहे अंतर बराबर वेळ गुणिला वेग, याला गुणिला 5/18 का घ्यायचे या संबंधीचं विवेचन हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. रेल्वेची लांबी उदाहरणार्थ एक्स, इथं पुलाची लांबी मांडा. पुलास 60 सेकंदात रेल्वे ओलांडते. रेल्वेचा वेग आहे 54 किलोमीटर प्रति तास, 5/18. एक्स अधिक 600 बराबर हा भाग 3 न गेला सर, म्हणजे 60 गुणिला 3 गुणिला 5. एक्स अधिक 600 बराबर हा 6 पंच 30, 300 गुणिला 3 900 हा गुणाकार. एक्सला एकटं करा, 900 कडे जाताना 600 वजा स्वरूपात एक्स बराबर ही वजाबाकी. रेल्वेची लांबी 300 मीटर. लेकरांनो लक्ष द्या. आता ही रेल्वे एका बोगद्यास 80 सेकंदात ओलांडते. बोगद्याची लांबी किती असा प्रश्न. आता बोगद्याची लांबी काढू. सूत्र तेच, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. सूत्रासोबत 5/18 का घ्यायचे गुणिला?
लक्ष द्या, कधी कधी 18/5 असं उलट का करतात? 18/5 उलट का करतात? मीटर प्रति सेकंद हा वेग किलोमीटर प्रति तास मध्ये काढायचा असेल तर, आणि 5/18 गुणीला का घेतात या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. इथं आता ही रेल्वे जिची लांबी 300 एका बोगद्यास 80 सेकंदात ओलांडते, म्हणून बोगद्याची लांबी एक्स, ओलांडण्याची वेळ 80 सेकंद, रेल्वेचा वेग 54, 5/18. इथं परत 3 न भाग, 300 अधिक एक्स हे 3 बरं का, 80 गुणीला इकडं 3 आणि 5, 300 अधिक एक्स बराबर 8 पंचे 40 म्हणजे 400 गुणीला 3 1200. एक्सला एकटं करू, 1200कडं जाताना 300 वजा स्वरूपात एक्स बराबर ही वजाबाकी 900 मीटर. अर्थात बोगद्याची लांबी किती? या प्रश्नाचं उत्तर असं, बोगद्याची लांबी बराबर 900 मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.